हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आगामी शिक्षक भरतीमध्ये मार्गदर्शक तत्वानुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी टी ई टी एक पात्र उमेदवारच नियुक्त करण्यात येण्याबाबतची मागणी करण्यात आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमदार नागो पुंडलिक गाणार, विधान परिषद सदस्य, नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघ, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद. प्रति माननीय नामदार श्रीयुत विनोदजी तावडे, मंत्री, शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई बत्तीस. विषय: आगामी शिक्षक भरतीमध्ये मार्गदर्शक तत्वानुसार इयत्ता पहिली ते पाचवी इयत्तेसाठी टी ई टी एक पात्र उमेदवारच नियुक्त करण्यात येण्याबाबत. संदर्भ त्याचबरोबर माननीय महोदय, संदर्भीय पत्र सोबत जोडले आहे. शासन निर्णय दिनांक तीन बारा दोन हजार चौदानुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी टी ई टी एक परीक्षा पास शिक्षकांनाच ए पहिली ते पाचवीकरिता नियुक्तीसाठी पात्र ठेवावे आणि इयत्ता सहावी ते आठवीच्या टी ई टी दोन परीक्षा पास शिक्षकांना सहावी ते आठवीसाठीच पात्र ठरवावे. या प्रकरणी त्वरित दखल घेऊन योग्य शासन निर्णय निर्गमित करावे ही विनंती. धन्यवाद. आपला नागो गाणार, विधान परिषद सदस्य. या पत्रावरून आपल्या लक्षात येतं की टी ई टी एक पात्र असणाऱ्या उमेदवारांना इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पात्र ठरवण्यात यावं व टी ई टी दोन पा उत्तीर्ण असणाऱ्या किंवा पात्र असणाऱ्या उमेदवारांना सहावी ते आठवीसाठीच फक्त नियुक्ती द्यावी किंवा त्यासाठीच पात्र ठरवण्यात यावं अशी मागणी या पत्रान्वये करण्यात आलेली आहे. सर्वांना माहीतच असेल की गेली काही दिवस या ठिकाणी एक संभ्रम निर्माण झालेला आहे. तो संभ्रम म्हणजे असा की टी ई टी दोन उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना इयत्ता पहिली ते आठवीसाठी पात्र समजण्यात यावं का आणि टी ई टी एक पास असणाऱ्या उमेदवारांना इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पात्र, हे कन्फर्म आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी टी ई टी एक पात्र उमेदवार, पण टी ई टी दोन पात्र असणारा उमेदवार हा पहिली ते पाचवीसाठी सुद्धा पात्र आहे का याबाबत संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. काहींचं मत असं आहे की टी ई टी एक पात्र असलेला उमेदवार एक ते पाचसाठी, तर टी ई टी दोन पा पास असलेला उमेदवार इयत्ता पहिली ते आठवीसाठी पात्र आहे. मात्र काहीतून सूर असा उमटत आहे की इयत्ता सहावी ते आठवीसाठी टी ई टी दोन उमेदवार पात्र असावा आणि इयत्ता पहिली ते पाचवीसाठी टी ई टी एक उमेदवार पात्र असावा. तर अशा पद्धतीनं आत्ता मागणीच या ठिकाणी शिक्षक आमदाराकडून करण्यात आलेली आहे, सॉरी विधान परिषद सदस्याकडून करण्यात आलेली आहे. ती म्हणजे अशी की या ठिकाणी उमेदवारांची जी काही मागणी आहे ही मागणी लक्षात घेऊन टी ई टी एकसाठी टी ई टी एक उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांची म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांना इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पात्र ठरवावं आणि टी ई टी दोन उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना सहावी ते आठवीसाठीच पात्र ठरवण्यात यावं अशी ही मागणी आहे. आता यावरती शासन निर्णय कोणता निर्गमित करण्यात येतो किंवा सरकार कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.